दहिवडी येथील ज्ञानेश्वरी करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी अकॅडमीच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला असून 50हून अधिक विद्यार्थ्यांनी पोलीस भरती, सैन्य भरती स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवलं आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मंगळवारी मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी संस्थापक दशरथ गमरे, सोनिया गोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, संजय गांधी, राहुल खाडेसर, निखिल गमरेसर यांच्यासह यशस्वी विद्यार्थ्यांचे पालक आणि अकॅडमीतील विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दुष्काळी भागातील ज्ञानेश्वरी करिअर अकॅडमी ही विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार करण्याचं काम करते असं म्हणत सोनिया गोरे यांनी अकॅडमी आणि यशस्वीतांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. ज्ञानेश्वरी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी प्रतिकूल परिस्थितीत मिळवलेलं हे यश वाखाणण्याजोगं आहे असं म्हणत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी यशस्वीतांवर कौतुकाची थाप टाकली. सत्कार समारंभानंतर दहिवडीतून यशस्वी विद्यार्थ्यांची पारंपरिक वाद्याच्या तालावर जंगी मिरवणूक काढण्यात आली, तर सूत्रसंचालन चंद्रकांत कोकाटे यांनी केलं.
शार्दूल तुमच्या सगळ्यांचा सन्मान करण्यासाठी खूप उत्सुक होता आणि मगापासून शार्दूल उपस्थित आहे. एकदा जोरदार टाळी शार्दूलसाठी. आणि मी मान्यवर मंडळींचे सर आणि सर्वांचे सन्मान झाले असे घोषित करून विनंती करणार आहे आदरणीय.
सर आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले तालुक्याचे PI Sonawane साहेब आणि माझ्या खास मैत्रिणी दहिवडीच्या नगरसेविका उर्मिलाताई आणि नीलमताई, इथे जमलेले सगळे पत्रकार, या संस्थेचे सगळे शिक्षक आणि खास करून मी नितीनचं फार मोठ्या प्रमाणात कौतुक करेन, कारण हे माझ्या हातून लागलेलं छोटंसं रोपटं तुम्ही एवढ्या मोठ्या वटवृक्षामध्ये निर्माण केलं. त्या जे ह्या गमरे कुटुंबियांनी, खाडेसरांनी किंवा सगळ्या शिक्षकांनी जे मूर्त स्वरूप दिलंय त्यासाठी मी तुम्हा सर्वांचं माझ्या वतीनं, गोरे ग्रुपच्या वतीनं, माझ्या गोरे कुटुंबियांच्या वतीनं तुमच्या सगळ्यांचे खूप मोठं कौतुक, अभिनंदन.
तुम्हाला सगळ्यांना जे जे बाहेर पडलेली या संस्थेतले जी जी मुलं आहेत त्यांना अजून पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा, येणाऱ्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते. आज खरं तर या सगळ्यांनी आपला संघर्ष, आपलं वाटचाल, आपल्या आयुष्यातली सगळ्या गोष्टी सांगितल्या. खरं तर आयुष्यामध्ये एकही
मी सकाळी रोज रनिंगला, वॉकिंगला असतो त्यावेळेस ज्ञानेश्वरी करिअर अकॅडमीची जी मुलं त्या ग्राउंडवर असतात, मी त्यावेळेस तिथं नेहमी बघत असतो की तिथं त्यांची चाललेली प्रॅक्टिस असेल किंवा मी वेंबडी मेजरला आल्यावर बोललो, मी रोज या रोडनी बेदार रोडनी जातोय, पण मला माहितीच नाही खाली इतकं मोठं स्ट्रक्चर आहे. म्हणजे आज मी शॉक झालो की अरे मला वाटायचं कुठल्या तरी एखाद्या शेटरमध्ये ही पोरं बसत असणार आणि एक ते 20-30 पोरं असणार. मला काय वाटत होतं की बाबा हे स्वराज करिअर कुठे गेले होते, स्वराज करिअर अकॅडमी जी आहे ती सगळ्यात मोठी अकॅडमी, म्हणजे असा एक माझा व्ह्यू होता, कारण त्यांची मुलं रस्त्याने बरेच जाताना दिसतात वगैरे. पण मी आज लिटरली शॉक झालो की एवढं मोठं साम्राज्य या तुमच्या ज्ञानेश्वरी अकॅडमीने इथं उभं केलेलं आहे. त्याकरता तुमचं एक तुम्हाला इतकं सांगू शकतो, जसं मगाशी चंदूनी सांगितलं की खरंच आहे की ही वर्दी मिळण्याकरता सुद्धा.